हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा ना, आज आपण राजम्याची सुकी भाजी बनवणार आहोत, एकदम टेस्टी अशी. तर मी ना हे कुकरमध्ये दहा मिनटं शिजवून घेतलेले आहेत. आपले ताजे फ्रेश राजमा आहे हा, हे बघा इतका मऊसूद असा शिजलेला आहे आपला हा राजमा. तर हा राजमा मी मीठ टाकून थोडा कुकरमध्ये दहा मिनटं शिजवून घेतलेला आहे. तर त्यासाठी लागणारे आपल्याला बाकीचे भाज भाज्या बघा चिरून घेते. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडासा लसूण मी ठेचून घेतलेला आहे, हा कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर प्रथम आपण काय करूया, कांदा चिरून घेऊया. चपाती बरोबर ही भाजी खूप छान लागते. सुकी भाजी करणार आहोत आपण. ताज्या राजम्याची छान एकदम टेस्टी अशी ही भाजी लागते. कांदा एकदम बारीक चिरून झालेला आहे. आता हा एक टोमॅटो पण चिरून घेते, तो पण एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आता टोमॅटो चिरोपर्यंत मी कढई गरम करण्यासाठी ठेवून घेते. आपला आता टोमॅटो पण झालेला आहे, सर्व चिरून झालेलं आहे. आता कढई पण गरम झाली आहे. हे पहा, आता तेल घालून घेऊया. एक चमचा तेल घातलेलं आहे मी. तेल आता गरम होऊ द्यायचंय. तेल चांगलं गरम झालं का आपण मोहरी घालणार आहोत. थोडंसं जिरं चांगलं तडतडून द्यायचंय आपल्याला जिरं मोहरी. थोडासा हिंग घालतीये चिमूटभर. मग लसूण घालून घेऊया आपण बारीक चिरलेला. मग कढीपत्ता घालायचा आहे. मग बारीक चिरलेला कांदा घालूया. कांद्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत कांदा. आपला कांदा झालेला आहे. आता तो टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण एक दोन मिनिटं आपण असं तेलामध्ये शिजवून घेऊ. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतात.
दोन एक मिनटं तरी लागतात टोमॅटो मऊ होण्यासाठी. हे पहा, टोमॅटो पण चांगला मऊ झाला आहे आपला. आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. आणि याला ना कांदा लसूण मसाला नक्की वापरा. मी अंबारीचा सुहाना कांदा लसूण मसाला वापरते. एकदम याने भारी टेस्ट येते या भाजीला, राजम्याला. हा थोडासा माझा होममेड मसाला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर. हे सर्व तेलामध्ये चांगलं शिजून घ्यायचे मसाले. आता हा शिजवलेला राजमा घालून घेऊ. ते शिजवलेलं पाणी होतं थोडं, ते पण घातलेलं आहे. त्याच्यात ना दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडाच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा आहे. आता कोथिंबीर घालूया. हे पहा, आपले सगळे मसाले शिजून झालेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दोनच मिनटं ठेवायचं आहे, कारण आपलं सगळं शिजलेलं आहे. हे पहा, दोन तीन मिनटं झालेले आहे. छान अशी आपली भाजी तयार झाली. पहा, एकदा नक्की करून पहा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील रेसिपीचे. आपली ही रेसिपी राजमा रेसिपी तयार झालेली आहे. हा आपला राजमा फ्रेश राजमा आहे.